जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
गेल्या तीन चार दिवसापासून सोशल मीडियावरती mohit kamboj आणि gajyabhau हे प्रकरण चांगलंच तापलेलं आहे. mohit kamboj याने सोशल मीडियाच्या माध्यमातून डायरेक्ट आणि थेट गजाभाऊला तू जिथे कुठे असशील त्या ठिकाणातून तुला उचलून घेऊ अशा प्रकारचा शब्द उच्चार करून एक प्रकारची धमकी दिलेली होती. सोशल मीडियावरील हे प्रकरण मेन स्ट्रीमवरती आलं यामागचं कारण म्हणजे महाराष्ट्र राज्याचे माजी विरोधी पक्ष नेता असणारे अंबादास दानवे यांनी गजाभाऊची बाजू घेऊन केलेली टिप्पणी. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये mohit kamboj आणि gajyabhau, त्याचप्रमाणे gajyabhau हा नेमका आहे तरी कोण, गजाभाऊच्या मागे नेमकी कुणाचा हात आहे, या प्रकारचा प्रश्न हा संपूर्ण महाराष्ट्राला लागलेला होता. त्याच प्रश्नावरती आज दस्तूर खुद्द gajyabhau यांनी सोशल मीडियावरती एक व्हिडिओ बनवून देवेंद्र फडणवीस आणि mohit kamboj या दोघांना टार्गेट करून या प्रश्नाला उत्तर दिलेलं आहे. सगळ्यात अगोदर mohit kamboj आणि gajyabhau या दोघांचा वाद काय हे जरा नीट समजून घ्या. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल ज्या दिवशी लागला त्या दिवशी सोशल मीडियावरती एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. याच्यामध्ये mohit kamboj याने देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांना उचलण्याचा तो व्हिडिओ हा सोशल मीडियावरती व्हायरल झालेला होता. मात्र mohit kamboj हा कोण आहे याचा नेमका उल्लेख सगळ्यात प्रथम नवाब मलिक यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलेला होता. आर्यन खान ड्रग्ज प्रकरणामध्ये नवाब मलिक यांनी सगळ्यात प्रथम mohit kamboj याचा उल्लेख केला आणि सगळ्यात प्रथम महाराष्ट्राला हे नाव चर्चेचा आणि माहितीचं पडलं. mohit kamboj हा व्यापारी आहे, त्याचप्रमाणे त्याची स्वतःची केबीजे नावाची एक कंपनी आहे. त्याचप्रमाणे त्याने दोन हजार एकोणीसच्या अगोदर भारतीय जनता पार्टीचं मुंबई प्रदेशाचं उपाध्यक्षपद, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचं मुंबई प्रदेशाचं महासचिव पद, भारतीय जनता पार्टीचं उत्तर भारतीय मोर्चाचं अध्यक्षपद देखील सांभाळलेलं आहे. दोन हजार एकोणीस मध्ये त्याने दिंडोशी या मतदारसंघामधून विधानसभेची निवडणूक देखील लढवलेली होती. mohit kamboj हा देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत जवळचा कार्यकर्ता आहे. त्याचप्रमाणे mohit कं-, kamboj याच्यावरती काही आरोप देखील लागलेले आहेत, ते म्हणजे दोन बँकांनी mohit kamboj यांच्यावरती फसवणुकीचा आणि कर्ज बुडवीचा आरोप देखील लावलेला होता. यावरती mohit kamboj याने हे सरासर आरोप खोटेच आहेत आणि बिनबुडाचे आहेत अशा प्रकारची टिप्पणी केलेली होती. त्याचप्रमाणे नवाब मलिक यांनी देखील आर्यन खान ड्रग्ज प्रकरणामध्ये जेव्हा mohit kamboj यांचा उल्लेख केला त्यावेळी हे देखील आरोप mohit kamboj यांनी फेटाळून लावलेले होते. महाराष्ट्राच्या विधानसभेचा निवडणुकीचा निकाल लागल्याच्या नंतर ट्विटरवरती गजाभाऊच्या विरोधामध्ये mohit kamboj यांनी एक ट्विट केलेलं होतं. या ट्विटमध्ये त्याने असं लिहिलेलं होतं की my next target at the rate Gajabhau.
जहां कहीं भी होगा उठा के लाएंगे, हर हर महादेव, माय ट्विट सेव this. हे ट्विट केल्याच्या नंतर सोशल मीडियावरतील हे प्रकरण मेनस्ट्रीमवरती आलं. यामागचं कारण म्हणजे महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे माजी विरोधी पक्ष नेता असणारे अंबादास दानवे यांनी या प्रकरणामध्ये हस्तक्षेप केला. त्याचबरोबर अन्य काही नेत्यांनी देखील अशा प्रकारची डायरेक्ट आणि थेट जर कोणी धमकी देत असेल आणि धमकी देणारा जर राजकीय पक्षाची एका भल्या मोठ्या नेत्याशी संबंधित जर असेल, या प्रकरणावरून या प्रकरणाला चांगलंच वळण लागलेलं होतं. आता थेट gajyabhau याने सोशल मीडियाच्या माध्यमातून एक व्हिडिओ प्रकाशित केलेला आहे. या व्हिडिओमध्ये gajyabhau काय बोलतोय हे जरा नीट समजून घ्या. त्याचबरोबर gajyabhau याच्या सोशल मीडियावरील अकाउंटवरती जर तुम्ही पाहिलं तर त्याच्या अकाउंटवरती जय शिवराय, जय भीम, त्याच्यानंतर सांगलीकर, मुंबईकर आणि पुणेकर अशा प्रकारचा शब्द उच्चार देखील आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळतो. सगळ्यात अगोदर gajyabhau याने सोशल मीडियावरती येऊन काय व्हिडिओ बनवलाय ते जरा नीट बघून घ्या.
जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. आज सरकारचा शपथविधी झाला, पण शपथविधी होण्याच्या अगोदर दोन तीन दिवसा अगोदरपासून धमक्या देणं चालू झालेलं होतं आणि ह्या धमक्या देण्यामध्ये सर्वात पुढे होते mohit kamboj. तर त्याने धमकी देताना सोशल मीडियावरच्या कार्यकर्त्यांसहित भरपूर जणांना धमक्या त्यांनी दिल्या. तर ह्यातून कोण आहे mohit kamboj? mohit kamboj हा त्याची हिस्ट्री तर सर्वांना माहिती आहे, पण मला असं म्हणायचं आहे की mohit kamboj आत्ता हा देवेंद्र फडणवीस यांचा शाडो गृहमंत्री झाला आहे, किंवा तुम्ही असं म्हणू शकता की mohit kamboj हा मुंबई भागातला एक्स्टॉर्शनिस्ट मिनिस्टर असेल आणि ह्या धमक्या देऊन एक प्रचंड भय वातावरण निर्माण करून मला वाटतं येत्या काळात mohit kamboj या व्यक्तीच्या माध्यमातून मुंबई आणि आसपासच्या भागात म्हणजे बॉलिवूड, बिल्डर्स ह्या सर्व लोकांकडून मला वाटतं की एक्स्टॉर्शन केलं जाईल. जे काम काही वर्षापूर्वी किरीट सोमय्याच्या माध्यमातून केलं जायचं, आता ते mohit kamboj ह्याच्या माध्यमातून मुंबईमध्ये केलं जाईल. तुम्ही दोन दिवसात बघू शकता mohit kamboj याच्याबरोबर महाराष्ट्रातले महत्त्वाचे पोलीस अधिकारी इव्हन रश्मी शुक्ला ही mohit kamboj यांच्या मागे उभारलेल्या दिसत आहेत. तर मला सांगायचं आहे की हे गव्हर्नमेंट मोहित कंबोजच्या माध्यमातून मुंबई आणि आजूबाजूच्या मा एरियामध्ये एक्स्टॉर्शन चालू.